आले का सर्व? आता तुम्हाला म्हणायची वेळ आली, कारण प्रत्येक न्यूज राजकारणाची प्रत्येक गोष्टी हे बघून असं वाटतं नेमकं कुणाची भूमिका कशी आहे, कोण कुठं आहे हे कळायलाच मार्ग नाही. हे ना निवडणुकीच्या पूर्वी कळलं होतं ना ते आता कळतंय. नेमकं ह्या राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला पुढील पाच वर्षामध्ये नेमकं काय वाढून ठेवलंय, नेमकं भारताचं आणि खास करून महाराष्ट्राचं हे भविष्य काय असणार आहे हे सध्या स्पष्ट दिसत नाही. निवडणुकीमध्ये जास्ती मताधिक्य मिळालं आणि अभूतपूर्व यश मिळून mahayuti सत्तेवर आली, तरीही अजून अंतर्गत संघर्ष चालूच आहे आणि त्यामध्ये सगळ्यात मोठा संघर्ष आता पेटलाय तो म्हणजे मंत्र्यांच्या वाटपाचा, मंत्र्यांची खुर्ची वाटपाचा कार्यक्रम. हा कार्यक्रमानं सध्या एवढा मस्त असा रंग आणलाय, ते बघून लहानपणीची संगीत खुर्चीची आठवण इथं झाली. त्यावेळेस लहानपणीत बघा संगीत खुर्ची करता कसे आपण एकमेकांना खेचू खेचू बाहेर काढायचो, त्याची आठवण आत्ता होते ते पण ह्या वयामध्ये. यार त्यावेळी संगीत खुर्ची खूप चांगली होती, आपण एकमेकाला त्यावेळेस हटवायचो आणि लगेच आपण खुश होऊन उड्या मारायचो. पण यात असं नाही, हे खूप चित्र आणि विचित्र गोष्टी आहेत, ते लोक पण असेच आहेत. बघा आपल्याला त्याच विषयावरती बोलायचं आहे आज. ते विषय म्हणजे chagan bhujbal आणि इतर जे नेते आहेत ते आणि यांच्यावरील ज्या टिप्पण्या केलेल्या आहेत मनोज जरांगेने, chagan bhujbal आणि मनोज जरांगे हे समीकरण महाराष्ट्राने बघितलंय. समीकरण कसं काय सर्वांना माहिती आहे, फक्त आपल्याला आजपर्यंत काल आणि आज नेमकं घडले काय हेच आपल्याला इथं बघायचं आहे. तुमचं सर्वांना स्वागत करतोय, सर्वांना नमस्कार करतोय आपल्या चॅनलमध्ये द राष्ट्रभक्त. दोन तीन पक्ष बदलून chagan bhujbal साहेब हे अजित पवारासोबत शरद पवारांना सोडून आले होते. काही मागच्या काळामध्ये ज्यावेळेस मराठा आरक्षणानं जसं तोंड बाहेर काढलं तसं छगन भुजबळला ऍक्टिव्ह करण्यात आलं. त्यापूर्वी कधी मी ऐकलं नव्हतं की ओबीसीचे नेते हे chagan bhujbal आहेत, कधी ऐकलं नव्हतं मी. नेहमी आम्ही ऐकायचो काय की ओबीसी नेते म्हणजे गोपीनाथरावजी मुंडे साहेब आहेत. पण यावेळेस या मागच्या वर्षामध्ये एक नवीन चेहरा पुढे आला, एक नवीन नेता पुढे आला, ते म्हणजे माननीय chagan bhujbal साहेब हे ओबीसीचे देव बनले गेले काही दिवसामध्ये. आणि आता तेच छगन भुजबळांना अजित पवार गटांनी मंत्रिपद दिलं नाही, कारण बघा नवीन माणसाला चान्स द्यावा का नाही.
आतापर्यंत तुम्हीच मंत्री व्हायचे, तुम्हीच आमदार व्हायचे, असं चालणार, किती चालणार आहे असेच तेच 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 मंत्री तेच आमदार. त्यामुळे काही नवीन लोकांना चान्स दिला गेला ह्या वर्षी आणि त्यामध्ये अजित पवारचे कमीत कमी पाच लोक हे नवीन होते. यावेळेस नवीन मंत्री हे पाच लोक बनले अजित पवारांचे. मग आता या ठिकाणी भुजबळांनी शांत राहू का नाही? आता आतापर्यंत आपण भोवलोय, आपण जेलमधनं बाहेर आलोय, आपला जेलमधनं बाहेर काढलं गेलं, शांत राहायचं, आमदारकी भेटले, मस्त पेन्शन येते, निवांत राहायचं ना. पण नेमकं चाललंय काय माहितीये का, मराठी अंगावर घेतलेत बाबा, मराठी मी अंगावर घेतलेत, जरांगेंना मी अंगावर घेतलं, या दोन गोष्टी घेऊन मला मंत्रिपद पाहिजे अशी भूमिका ही त्यांनी घेतली. कोण? छगन भुजबळांनी. म्हणजे मराठी अंगावर घेतले, जरांगे अंगावर घेतले, याचा नेमका अर्थ काय होतोय? ह्याचा अर्थ तुम्ही लावू शकता. तुम्ही ओबीसी असा किंवा तुम्ही मराठा असा, तुम्ही याचा अर्थ लावा की मराठ्यांना अंगावर घेणं आणि जरांगेंना अंगावर घेणं नेमका याचा अर्थ लावायचा काय या ठिकाणी. आणि यावेळेस मला त्यांनी पुढे केलं होतं, ते त्यांनी असंही बोलले त्याने की मला त्यांनी पुढे केलं होतं, मला तुम्ही पुढे केलात. ज्यावेळेस मराठा आरक्षणाचा मुद्दा ज्यावेळेस पुढे आला होता त्यावेळेस मला तुम्ही पुढे केलात, त्यावेळेस मी ह्या दोघांना पण अंगावर घेतलं, मी हा रोष पत्कारला, तुम्ही मला खेळणं केलात का काय, अशा गोष्टी असेल, त्यांनी अशा गोष्टी बोललेल्या आहेत chagan bhujbal साहेबांनी. का की त्यांना मंत्रिपद मिळालं नाही म्हणून त्यांनी हे असं वक्तव्य काढलंय. पण या ठिकाणी मुद्दा असा येतो की ज्या पक्षांचे दहाच्या वरती आमदार गेले नाहीत, तुम्ही त्या पक्षामधून इकडे आलात, तुम्ही चाळीसच्या वरती गेलात, मग एवढं होऊन सुद्धा तुम्हाला जनतेनं आमदार केलं, एवढी लाट विरोधामध्ये असताना सुद्धा, पण तुम्हाला याचा अभिमान, तुम्हाला याचं सुख, तुम्हाला याचं काहीच नाही. मंत्रिपदाचं तुम्हाला पडलेलं आहे की मंत्रिपद पाहिजे, मंत्रिपद भेटलं पाहिजे. कारण मंत्रिपदा पद न मिळाल्यामुळे छगन भुजबळांना ओबीसी समाज पूर्ण नाराज आहे. ते आता हेच लोकांमध्ये पेरतात दोन दिवस झालं. लोकांमध्ये ते गोष्ट अशी पसरत आहेत की ओबीसी नाराज झालाय, आता ओबीसी नाराज झालाय ते म्हणजे छगन भुजबळांना मंत्रिपद मिळालं नाही म्हणून. होय, झालाय का? उलट समाज खुश आहे की आता नवीन पाच सहा चेहरे समोर आलेत, नवीन लोकांना चान्स मिळालाय. हे जुनं हे जुने जे लोक आहेत, हे परंपरागत आलेले लोक आहेत, हे आता खूप मागे चाललेत. आता नवीन काळ आहे, नवीन जनरेशन आहे, त्यामधीलच काही नवीन लोकांना चान्स मिळालाय म्हणून लोक खुश आहेत.
आणि लोक खुश आहेत म्हणून लोकांनी त्यांना वोटिंग केलेले. मग यावेळी छगन भुजबळांना वाटतं की आता ओबीसीच्या ओबीसीचा नेता मी आहे, हा मला मंत्रिपद नाही म्हणून ओबीसी हा आक्रमक झालाय. म्हणजे भुजबळांचा अनइनडायरेक्टली इशारा आहे. तो इशारा काय, तुम्ही मला मंत्रिपद द्या नाहीतर तुमच्या अंगावरती ओबीसी समाज सोडेन. ते हाके असतील ते असतील, हे डायरेक्टली ह्याच गोष्टी बोलतात. कारण ओबीसीच्या आंदोलनाच्या माध्यमातून मराठ्यांच्या अंगावर धनगर सोडले त्या लोकांनी. धनगर मराठा आतापर्यंत कधी वाद नव्हता, पण तो वाद याच्या माध्यमातून लागला गेलाय. मग यानंतर भांडण लावायचे कामं ज्यांनी केलेत, पक्ष फोड्या हे छगन भुजबळ यांनी केल्या आणि जे बाकीच्या गोष्टी आहेत ते आता भाजपचा कार्यक्रम करणार आहेत अशा गोष्टी समोर आल्या. मग आता या सर्व गोष्टीवरती ह्या सर्व गोष्टींना प्रत्युत्तर कोण द्यायला पाहिजे होतं? भाजपने का नाही? भाजपनं म्हणा मग कोणी बोललं पाहिजे होतं. पण यावरती यांचा समाचार घेतलाय ते म्हणजे जरांगे पाटलाने. हे का नाही आश्चर्य, एकदम करेक्ट कार्यक्रम. मी बघा व्हिडिओ आता काल परवा दिवशी त्यात सांगितलं होतं मी की जरांगे पाटलानं बाजू घेतली आहे फडणवीसांची. होय, आज पण तेच गोष्ट होते. आज तोच व्हिडिओ आपला जरांगे पाटलांना करेक्ट कार्यक्रम भुजबळांचा केला, ते पण पूर्णपणे भाजपची बाजू घेऊन. त्या व्हिडिओमधून एक सुद्धा असं वाटलं नव्हतं की जरांगे पाटलांनी पूर्वी काय बोलला असेल फडणवीसांना, बघतो करतो धावतो हे गोष्टी. कारण हा व्हिडिओ पाहिला ना मी त्यावेळेस कळून चुकलं की दाल में कुछ तो काला नहीं, पुरी दाल ही काली. या ठिकाणी डाव फासे कसे फिरले काय माहित नाही, देव जाणो. नो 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 देव जाणो बाबा, कसे कसे फासे टाकले काय माहिती नाही. पण जरांगे पाटलाने छगन भुजबळाला भाजपची बाजू घेऊन एवढं करेक्ट झापलंय ते खूप बघण्यासारखं आहे. बघा, आतापर्यंत पक्ष फोड्या केलेला माणूस म्हणजे chagan bhujbal. त्यांना आतापर्यंत दोन तीन पक्ष फोडले आणि तो आता अजित पवारासोबत भाजप सुद्धा फोडल. पहिलं वाक्य जरांगे पाटलांनी बोललेलं आहे. पुढलं वाक्य होतं भाजपचा कार्यक्रम हा chagan bhujbal करणार. आणि छगन भुजबळांनीच जो जे वाट लावली आहे महाराष्ट्राची कारणीभूत छगन भुजबळचा आतापर्यंत. आणि फडणवीस साहेबांनी त्याला रपक्यात जाग्यावर आणावं. आणि जर chagan bhujbal ह्यांना सोडून सोडून जर तिकडे गेला, बाहेर पडला, तर हे बाहेर राहू शकत नाही, ह्याला लगेच आत टाकलं जाईल किंवा ह्याला लगेच अटक होऊ शकते. इथपर्यंत यांच्यावरती बोलणं हे पाटलांचं केलेलं आहे. तुम्ही जरांगे पाटलाचे कालचे तुम्ही व्हिडिओ बघून घ्या, कालच्या परवाचे व्हिडिओ, पाटलांचे इंटरव्ह्यू बघून घ्या, त्यात सांगितलेलं आहे की कशा प्रकारे जरांगे पाटलांनी बोललेलं आहे छगन भुजबळांच्या विरोधामध्ये त्यांच्या आताच्या कृतीवरती, आणि त्यांनी बाजू कशी घेतलेली आहे भाजपची किंवा देवेंद्र फडणवीसांची. आता बघा नेमकं तुम्ही मॅटर समजून घ्या आणि गोष्टी समजून घ्या. तुम्ही कालचे फोटो बघितले असतील उद्धव ठाकरेंच्या, फडणवीसांच्या. आतापर्यंत एकेरी भाषेमध्ये बोलून एकतर तू राहशील किंवा मी राहीन, तुला परत येऊ देणार नाही, ह्या सगळ्या गोष्टी बोलून टरबूज फडतूस इथपर्यंत जाऊन कालच्या तुम्ही फोटो बघितले असतील उद्धव ठाकरेंच्या, आदित्य ठाकरेंच्या आणि फडणवीसांच्या, म्हणजे कुठं काहीही होऊ शकतो. हाच डाव टाकलाय दादाने, म्हणजे जरांगे पाटलाने. आता एवढे जागा आलेले आहेत सत्ता वनवे यांचे, यामध्ये कितीही ताणून धरून काय फायदा नाही. या ठिकाणी काहीतरी आपल्याला गोड बोलून आपलं काम काढून घ्यावं लागेल, हा विचार त्यांनी केला असावा, हे यातून वाटतंय. जे यांचं बोलणं असेल यामध्ये पूर्णपणे चूक ही छगन भुजबळांची आहे हे दाखवायचा प्रयत्न पाटलांनी केलाय. आणि यांनी पहिलं शिवसेनेला वाट लावून बाहेर आले, परत राष्ट्रवादीला, काँग्रेसला, परत अजित पवारांना, परत आता भाजपमध्ये सुद्धा. आणि त्या ठिकाणी त्यांनी हे पण सांगितलंय, मी ह्याला रपारप पाडलं असतं नाशिकमध्ये सभा घेऊन, पण मी हे केलं नाही, की मी लोकांवरती सोडलं होतं. हे ते करू ते त्या गोष्टी सोडून द्या, करू न करूच्या. पण या ठिकाणी एकूण असं वाटतं की जे हे बघितलं की मंत्रिपदावरून जे नाराजी सूर येत आहेत बाहेर, नाराजपणाचे, नाराज असल्याचे हे सूर बघून असं वाटायला लागलंय की मतं देऊन चूक केली की काय, ह्या लोकांना एक हाती सत्ता देऊन चूक केली का काय आम्ही, असं मतदाराला वाटतंय आता. कारण एवढं मोठं मनुष्यबळ आलेलं आहे, एवढे लोक निवडून दिलेले आहेत, एवढ्या फरकाने, एवढ्या मोठ्या मताने, तरीही ह्यांची पोटाची खळगी भरत नाहीत अजूनही. तरीही यांना अजून सत्तेची लालसा आहे मंत्रिपदाची. आमदार असताना एक आमदार काय काय करू शकतो, एक आमदार आपल्या मतदारसंघामध्ये काय काय गोष्टी करू शकतो, कारण सरकार यांचंच आहे वरती आणि खाली. पण या ठिकाणी ह्या ज्या गोष्टी बघितल्या तर कुठेतरी असं या ठिकाणी वाटतंय की ह्या लोकांना आमदार म्हणून त्यांना जास्त पैसा कमवायचा आहे म्हणून एवढी धडपड चालली की काय हे आपण समजतोय. आणि सांगतात chagan bhujbal की माझ्यामुळं मला मंत्रिपद नाही मिळाल्या मिळाल्यामुळं पूर्णपणे ओबीसी समाज नाराज आहे. त्याच्या माध्यमातून तुम्ही धमकी देत आहेत का की भाजपच्या वरती ओबीसी सोडू किंवा मी म्हणजे पूर्ण ओबीसी आहे असा? आतापर्यंत तुम्ही सांगा की ह्या मराठा आरक्षणाच्या अगोदर कुणालाही माहिती होतं का की ओबीसी करता भुजबळांनी काय कार्य केले आणि त्यांचा नेता हा भुजबळ आहे म्हणून? कुणालाही काहीही माहित नव्हतं, कारण ते आता पुढे आलेले आहेत एक जातीय कलह निर्माण करून समाज समाजामध्ये. आणि अशा लोकांनी वेळेत सावध व्हावं. तुम्हाला लोकांनी चान्स दिला आहे, तुम्ही सोनं करा, माती करू नका. हे लोक तुम्हाला वरी आणतात आणि तुम्हाला तेच लोक खाली कधी रपकन टाकतात हे तुम्हालाही कळणार नाही. शहाणे व्हा आणि जे काही चाललंय हे थांबवा. तुम्हाला लोकांनी मत दिलेले आहेत, थोडं भान ठेवा, मान ठेवा आणि तशी वागणूक ठेवा. लोकांना पण अभिमान वाटेल वोट केल्याचा, मत केल्याचा. तुमचं काय मत आहे खाली नक्कीच कळवा आणि व्हिडिओ शेअर करा. नमस्कार.